शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेपासून एकही पात्र महिला वंचित राहू नये, पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे. मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेपासून एकही पात्र महिला वंचित राहू नये, पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्याचबरोबर त्यांना स्वावलंबी आत्मनिर्भर करणे तसेच त्यांच्या सशक्तीकरणास चालना मिळावी या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण ही योजना कार्यान्वित केली आहे. या योजनेपासून सांगली जिल्ह्यातील एकही पात्र महिला वंचित राहता कामा नये, असे निर्देश कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात या योजनेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी, महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, महानगरपालिकेच्या उपायुक्त शिल्पा दरेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत शशिकांत शिंदे, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी संदीप यादव उपस्थित होते. पालकमंत्री डॉ. सुरेशभाऊ खाडे पुढे म्हणाले, या योजनेची अंमलबजावणी करत असताना कुणी पैशाची मागणी केल्यास त्याच्यावर थेट फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल. विशेषतः ग्रामीण भागात या योजनेच्या प्रचार व प्रसारासाठी रिक्षाद्वारे प्रसिद्धी करण्यात यावी. कोणत्याही परिस्थितीत या योजनेच्या पूर्ततेसाठी तसेच या योजनेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने सांगली जिल्हा महाराष्ट्रात प्रथम क्रमांकावर यावा यासाठी प्रशासनाने सर्वतोपरी प्रयत्न करावेत, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. प्रारंभी या योजनेसंदर्भात जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी संदीप यादव यांनी सादरीकरण केले. तर योजनेपासून कोणतीही पात्र महिला वंचित राहणार नाही यासाठी प्रशासनाच्या वतीने सर्वतोपरी प्रयत्न करू, अशी ग्वाही जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांनी यावेळी दिली. या बैठकीसाठी तहसीलदार लीना खरात यांच्यासह संबंधित विभागाचे इतर अधिकारी उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी राजू थोरात, तासगाव, सांगली.
आज मुख्यमंत्री लाडकी बहीण ह्या स्कीमचं जिल्हा स्तरावर तिची आज मीटिंग झाली. मीटिंगमध्ये जिल्ह्याचे आमचे कलेक्टर उपस्थित होते, आयुक्त उपस्थित होते, सर्व पदाधिकारी, सगळे वरिष्ठ अधिकारी, सगळे बाकी सगळे इथं उपस्थित होते. ह्या कमिटीचा एक अध्यक्ष नात्यानं सगळा आढावा आम्ही घेतला. प्रोसिजर चालू आहे, पण काय त्यामध्ये अडथळे येतात, ते अडथळे दूर करण्याचा आम्ही कमिटीच्या माध्यमातून आम्ही तो प्रयत्न केला. आणि ही स्कीम 31 ऑगस्टपर्यंत ही आपली चालू राहणार आहे. पण ह्याचा अर्थ असा नाही की 31 ऑगस्टनंतर ही स्कीम बंद होणार असा अर्थ नाही आहे. कारण 31 ऑगस्टपर्यंत ज्यांच्या नोंद होतील त्यांचे पहिले पैसे वर्ग होतील आणि त्यानंतर जे नोंद होईल त्यानंतर हे रेग्युलर चालू राहील. त्यामुळे कुणीही नागरिकांनी गैरसमज करून घेऊ नये की 31 तारखेपर्यंतच ही स्कीम चालणार आहे आणि परत ती बंद होणार आहे, असं नाही आहे ते. पण जे जे नियमावली दिलेली आपल्याला त्या नियमावलीवरून आपण अर्ज करावे. ग्रामीण भागात असेल तर ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, आशा वर्कर्स असतील, बचत गटची टीम असेल, हे सगळे मिळून गावातलं सगळी नोंद करतायत. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये सेतू कार्यालय उभा करण्यासाठी आम्ही आदेश दिलेले आहेत आता. त्यामुळं तिथलं करून ते सगळं डेटा सगळा तयार करून सगळ्यांचे अर्ज घेऊन ते स्क्रुटनीसाठी तिथल्या ग्रामसेवकांनी आणि तलाट्यांनी ताबडतोब तहसील कार्यालयामध्ये पाठवणं ही काळाची गरज आहे. तहसील कार्यालयामध्ये एक कमिटी आपण तालुका कमिटी आपण स्थापन केली आहे, ती तिची स्क्रुटनी करेल आणि स्क्रुटनी करून सगळं व्हेरिफिकेशन करून ते सगळं बंच असेल किंवा ते सगळे लाभार्थ्यांचे अर्ज असतील ते कलेक्टर ऑफिसला पाठवतील. कलेक्टर त्यामध्ये सगळं बघून सगळं चेक करून ते शासनाला पाठवतील. म्हणजे हे अर्ज अप्रूव्ह झाले. मला सांगायला हे वाटेल की जे अर्ज अप्रूव्ह होतील तर ज्यांनी केलेले आहे त्यांना प्रत्येक अर्जाच्या मागे 50 रुपये हे मानधन मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हे अर्ज करताना काटेकोरपणे आणि जो पूर्ण केला जाईल ह्या पद्धतीने तो अर्ज आपण करावा. त्यामध्ये बरेच नियमावली दिलेली आपण, जे लोक पिवळं रेशन कार्ड असेल किंवा ऑरेंज रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाची अट नाही. जे सफेद कार्ड आहे त्यांना उत्पन्नाची 2.5 लाखाची अट आहे. हे आपण पहिलं लक्षात ठेवायला पाहिजे. दुसरी गोष्ट आपल्याला सांगायला की एका कुटुंबातून एक दोन महिलांसाठी आपण हे देतो. एक कुमारी असेल आणि एक माता असेल किंवा कोण असेल त्यासाठी किंवा विधवा असेल त्या पद्धतीने त्यांना देतो आपण. तर ह्या दृष्टिकोनातून अर्ज तातडीनं आपण सगळ्यांनी भरावेत. आधार कार्ड हे बँकेला लिंक असणं ही काळाची गरज आहे. त्याशिवाय तुमचा अर्ज अप्रूव्ह होणार नाही आहे. कारण बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक झालं तरच तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत ते. त्यामुळे पैसे येण्यासाठी आपलं आधार कार्ड हे बँक लिंकिंग करून घ्यावं, एवढीच माझी विनंती आहे. आणि ह्या स्कीमला सगळ्या जिल्ह्याच्या नागरिकांनी आपण सगळ्यांनी.
तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy LED आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: माऊली ग्लास अँड डेकोर, सांगली रोड, शेतकरी मार्केट समोर, तासगाव. 9503790209. प्रोप्रायटर श्री अमित घुणेकर, 8766867933. श्री सचिन खंदारे पाटील, 7744921117.